उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
हा प्रतिसाद म्हणजे ichalkaranji शहराच्या वस्त्रोद्योगाचा पाण्याचा प्रश्न सुटावा, त्याबरोबर ichalkaranji शहराच्या सौंदर्याच्या परिवर्तनासाठी त्या ठिकाणी हा पाठिंबा मिळतो. एक व्यक्तीसाठी नाही, गेले 30-35 वर्ष मधले 10 वर्ष सोडले तर ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांच्या प्रश्नापेक्षा कुटुंबाचा या ठिकाणी विकास झाला आणि जनता आणि इथले शहर भकास झाले, त्या सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावर हा पाठिंबा त्या ठिकाणी मिळतो.
काल देवेंद्र फडणवीस यांची मोठी सभा ichalkaranji शहरात झाली आणि त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाबद्दल देवेंद्र फडणवीसनी काही वक्तव्य केलं.
एखाद्या वेळेला पातळी घसरती केव्हा की आपला पराभव त्या ठिकाणी निश्चित झाल्यानंतर मग लोकांच्या समोर सामाजिक सार्वजनिक कामाचा अजेंडा नसला तर मग हे जातीवादी धार्मिक तेढ निर्माण करणं आणि त्याच्यातून काय मिळते काय बघायचं, हा केविलवाणा आणि एकदम खालच्या स्तराचा प्रश्न त्यांना विचार त्या ठिकाणी केला आहे. ह्याच्यावरनं आपण जनते त्या ठिकाणी जागरूक आहे, विचारवंत आहे, ती त्याचा निर्णय 20 तारखेला बटनाद्वारे मताद्वारे त्या ठिकाणी ठरवलं.
आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, प्रचाराची सांगताय, काय आवाहन कराल तुम्ही मतदारांना?
मी या ichalkaranji शहर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिक, सुज्ञ नागरिकांना मी त्या ठिकाणी आवाहन करतो. आजपासून 2 दिवस राहिलेले आहेत. या परिवर्तनासाठी, आपल्या सर्वांच्या विकासासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी आणि अनेक बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी, छोट्या उद्योगांना चालना देण्यासाठी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीचा मी उमेदवार आहे. माझं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्यासमोर बटन दाबून त्या ठिकाणी निवडून द्यावं, एवढंच कळकळीचं विनंती त्या ठिकाणी करतो.
ichalkaranji शहरामध्ये आज प्रचाराची सांगता होत आहे. प्रचाराच्या सांगतेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मदन कारंडे यांनी प्रचार रॅली काढली. आपण पाहू शकता या प्रचार रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे. मदन कारंडे यांनी आता विश्वास व्यक्त केला आहे की आपण निश्चित निवडून येणार. कॅमेरामन विकास गुरवसह मी विनायक कलढोणे.